राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी पुण्यातील रेव्ह पार्टी प्रकरणावर संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. जावयाला जाणून बुजून अडकवण्याचा प्रयत्न झाल्यास ते सहन करणार नसल्याचा इशारा एकनाथ खडसे यांनी दिलाय.
पुण्यातील कथित रेव्ह पार्टी प्रकरणात राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. खडसे यांनी सांगितलं की त्यांचा जावई या प्रकरणात पोलिसांच्या ताब्यात आहे, परंतु त्यांच्याशी अद्याप संपर्क झालेला नाही. खडसे यांनी रेव्ह पार्टी खरोखर घडली असेल आणि त्यात जावई सामील असेल तर त्याचं समर्थन करणार नसल्याचं ठामपणे सांगितलं. मात्र त्यांनी पोलिसांवरही प्रश्न उपस्थित केले आणि तपास नीट व्हायला हवा असं मत व्यक्त केलं. खडसे यांनी इशारा दिला की जर कोणी जाणून बुजून अडकवण्याचा प्रयत्न करत असेल तर ते सहन केलं जाणार नाही. या प्रकरणाचा तपास योग्य पद्धतीने व्हावा अशी जनमानसात अपेक्षा आहे. खडसे यांच्या या प्रतिक्रियेमुळे हे प्रकरण आणखी चर्चेत आलं आहे.
गेल्या काही दिवसामध्ये जे वातावरण सुरू आहे त्या वातावरणानुसार असं काही घडू शकतं याचा अंदाज थोडा थोडा मला येत होता की असं होऊ शकतं, कारण काही जण अत्यंत अडचणीमध्ये याच्यामध्ये आहे आणि ते आता अंतिम टप्प्यामध्ये येण्यास बेतात. मी फारसं त्याच्यावर बोलणार नाही, परंतु अलीकडे ज्या काही घटना पुण्यामध्ये घडली असं सांगितलं जातं ते मी फक्त तुमच्या चॅनेलवरून पाहिलं. माझं प्रत्यक्ष त्यांच्याशी अजून बोलणं होऊ शकलं नाही, कारण ते पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे. माझं या निमित्तानं म्हणणं आहे की अगर आणखी जर ती खरी रेव पार्टी असेल आणि त्या रेव पार्टीमध्ये आमचे जावई जर त्या ठिकाणी गुन्हेगार असतील तर मी त्यांचं समर्थन करणार नाही, पण पोलीस यंत्रणेने या ठिकाणी प्रामाणिकपणे तपास करावा अशी अपेक्षा आहे. कारण बऱ्याचदा असं होतं की पोलीस काहीही करू शकतात ही भावना जनमानसामध्ये आहे. त्या संदर्भामध्ये नीट फॉरेन्सिक लॅबचे रिपोर्ट आले पाहिजे, ब्लड रिपोर्ट आले पाहिजे आणि सर्व रिपोर्ट आल्यानंतर याच्यावर अधिक भाष्य करता येईल. अपुऱ्या माहितीच्या आधारावर अधिक भाष्य करणं चुकीचं होईल, त्यामुळे नंतरही मी पत्रकार परिषद घेईल. पण ते एकच तुम्हाला सांगतो की सध्या जे वृत्तवाहिन्यांवर लोकांचे रिमार्क्स येत आहे ते रिमार्क्स बघता या प्रकरणाचं आपण बघितलं पाहिजे की हे कशा रीतीने घडवलं जात आहे किंवा घडतं आहे. पण तथ्य समोर येईल आणि ह्याच्यामध्ये कधी जावई असो का अन्य कोणी असो, जर दोषी असेल तर शासन झालं पाहिजे, पण कुणाला अडकवण्याचा प्रयत्न होत असेल तर ते सहन केलं जाणार नाही, त्याचा निश्चित आम्ही विरोध करू.